नमस्कार मित्रांनो, आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसांगवी. लाडसांगवी येथील ग्रामपंचायत अंतर्गत सन दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीस ह्या अशा दोन वर्षाच्या आर्थिक विकास निधीतून म्हणजेच पंधरा वित्त आयोगाच्या निधीअंतर्गत या ठिकाणी आणि एल आय सीच्या माध्यमातून असे साडेचार लक्ष रुपये खर्च करून हे स्वच्छालय बांधकाम करण्यात आलं होतं. या ठिकाणी ह्या स्वच्छालयाची अवस्था पहा तुम्ही कशी आहे आणि हे स्वच्छालय मुळात कशासाठी बांधण्यात आले होतं तर लाडसांगवी येथील बुधवारचा बाजार असतो आणि बाजारामध्ये येणारे आजूबाजूच्या चाळीस खेड्यातील लोक ह्या ठिकाणी स्वच्छालयासाठी मूत्रविसर्जन करण्यासाठी, मग महिला असेल किंवा पुरुष मंडळी असेल, ह्यासाठी हे स्वच्छ भारत बांधण्यात आलेलं आहे स्वच्छालय. पण याची दुरावस्था ही अतिशय भयंकर झालेली आणि याकडे कोणत्याही प्रतिनिधीचं किंवा सरकारी कर्मचाऱ्याचं लक्ष नाही. अशा ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी साडेचार लक्ष रुपये खर्च करून काही राजकीय नेते मंडळींनी याचा फायदा घेतलेला आहे. बांधकाम करून अशी इमारत बांधलेली आहे आणि ह्या ठिकाणी याची सेफ्टी टँक केलेली आहे. तर सेफ्टी टँकचा पाईप बी मी दि दा दाखवत आहे तुम्हाला. म्हणजे सांगायचं तात्पर्य, विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचं कुराण ह्या ठिकाणी चालतं आहे आणि ह्या ठिकाणी आदर्श असं हुतात्मा काशीनाथ म्हातारबा म्हस्के यांचं स्मारक आहे. अशा पद्धतीने दिसतंय का हे, म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीने काम केलेलं आहे. हे स्वच्छालय आणि खाली अंगणवाडी बघा, म्हणजे लहान मुलांना वेगळे संस्कार जे बालपणापासून रुजवण्यात येते त्यांच्यासाठी खरोखर किती दुःखदायक आणि हिंताजनक चिंताजनक बातमी आहे की वाईट अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि पुढे दिसते का ग्रामपंचायत कार्यालय, सचिवालय, बाजारपेठ. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी केर कचरा टाकण्यात येतोय.